नमस्कार मंडळी, मी Hemant Telvekar आणि Hemant Telvekar Showमध्ये मी परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज मी पुन्हा एकदा नव्यानं प्राध्यापक प्रकाश नाईक सर यांच्याशी बातचीत करणार आहे, गप्पा गोष्टी करणार आहे. त्याच्यापूर्वी देखील आपण एक व्हिडिओ केला होता सरांच्या बरोबर आणि सरांच्या मार्गदर्शनाचा किंवा त्यांच्या विद्वत्ता प्रचूर अशा गोष्टींचा आपल्याला खूप फायदा झाला होता त्यावेळेला आणि माझ्या चॅनेलच्या नवीनच सुरुवातीच्या कालावधीमध्ये तो आपण व्हिडिओ केला होता. आज परत एकदा आपण त्यांना भेटतोय आणि आज आपण एका नवीन विषयावरती, खरं म्हणजे त्यांच्या ते लेखन कार्य पण करतात आणि त्यांच्या लेखन विषयक त्यांच्या कामकाजाविषयी म्हणा किंवा त्यांच्या नवीन पुस्तकाविषयी आपण चर्चा करण्यासाठी आज आपण इथं त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, प्रकाश नाईक सर, मी तुमचं मनापासून माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो आणि आज आपण एका नवीन महत्त्वाच्या अशा विषयावरती आपण बोलणार आहे, ते म्हणजे आपलं एक पुस्तक लेखन तुम्ही करत आहात, तर त्या पुस्तकाबद्दल आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना तुम्ही आम्हाला सांगावं.
धन्यवाद.
ते पुस्तक खूप इन्स्पिरेशनल ठरेल असं मला खात्री वाटते, कारण त्याचा संबंध आपल्या तालुक्याशी आहे, आपल्या ज्याला आपण म्हणूया की डाऊनट्रोडन जी कम्युनिटी आहे त्या कम्युनिटीमधनं रोमहर्षकरित्या ज्यांनी कामगिरी केलेली अशा त्या व्यक्तीविषयी आपण पुस्तक लिहित आहात. तर त्या पुस्तकाबद्दल किंवा त्या व्यक्तीबद्दल आज आपण आमच्याशी बातचीत करावी असं मी तुम्हाला विनंती करतो.
पहिल्यांदा हेमंत सर, मी आपलं मनापासून आभार मानतो, कारण या माझ्या लेखन प्रकल्पाविषयी आपण मला आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सर्वांसमोर नेत आहात. खरं तर हा एक रोमहर्षक आणि दैदिप्यमान असा इतिहास आहे की जो आपल्या सगळ्यांसाठीच, विशेषतः शाहूवाडी तालुक्यासाठी, कोल्हापूर जिल्ह्यासाठी आणि भारतातल्या सगळ्या उपेक्षित जनजातींसाठी एक प्रेरणादायी अशा स्वरूपाचा आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे पराक्रमी योद्धा शहीद राऊ कांबळे.
शहीद राऊ कांबळे.
शहीद राऊ कांबळे.
हां
आणि शहीद राऊ कांबळे हे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील, आपल्या शाहूवाडी तालुक्यातील सांबू गावचे होते.
हां हां
आणि त्यांनी 1947मध्ये पाकिस्तान नुकतेच निर्माण झालेलं होतं. 15 ऑगस्ट 1947ला आपण स्वतंत्र झालो आणि लगेचच पाकिस्ताननं भारताच्या सीमेमध्ये काही घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला आणि ऑगस्टमध्ये आपला देश स्वतंत्र होतोय आणि साधारण सप्टेंबरपासून पाकिस्ताननं कुरघोड्या करायला सुरुवात केली आणि या 2 महिन्याच्या काळामध्ये काश्मीरच्या परिसरामध्ये, त्या क्षेत्रामध्ये पाकिस्तानकडून जेव्हा अशी आगळीक व्हायला लागली, तेव्हा आपल्या भारतीय सैन्य दलानं जो तिथं पराक्रम गाजवला, त्या पराक्रमी इतिहासातलं एक सोनेरी पान म्हणजे शहीद राऊ कांबळे यांची शहादत, म्हणजे त्यांचं बलिदान आणि त्यांचं शहीद होणं आहे.
हं. बरं.
आणि अशा एका म्हणजे त्यांनी इतक्या तडफेनं, झुंजारपणे त्या युद्धामध्ये नेत्रदीपक कामगिरी केली. केवळ ती नेत्रदीपक नव्हती, तर ती अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये, अत्यंत कमी साधनांमध्ये
हां. बरोबर.
पाकिस्तानी सैन्याबरोबर झुंजून मुकाबला केला आणि झांगड नावाचं जे क्षेत्र होतं ते पाकिस्तानला मिळू दिलं नाही.
मुकाबला मुकाबला हां. हां. अच्छा.
जर पाकिस्ताननं त्याच्यावरती विजय मिळवला असता तर पुन्हा आणखी काही वेगळं घडण्याची शक्यता होती.
हां, हां, हां. बरोबर आहे. म्हणजे स्ट्रॅटेजिकल असं ते ठिकाण असेल कदाचित.
हां. हां, ठिकाण होतं आणि तिथं जर आपला पराभव झाला असता तर आणखी पाकिस्तानी सैनिक आपल्या हद्दीत येऊ शकले असते आणि तिथं त्यांनी म्हणजे आपला पराभव झाला असता आणि भारताच्या दृष्टीनं ही अत्यंत वाईट गोष्ट झाली असती.
हं. हं, हं. बरोबर आहे. महत्त्वाची मोहीम होती. हं.
पण अशा वेळी त्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने जो पराक्रम गाजवला आणि त्यात स्वतः ते शहीद झालेले आहेत.
हं.
आणि अशा एका महानायकाबद्दल, महानायक हा शब्द मी आवर्जून या ठिकाणी वापरतो आहे, कारण त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये
हां, हां, हां. हं. हं, हं.
एक भौगोलिकदृष्ट्या जर आपण त्या ठिकाण बघितलं झांगड नावाचं, तर ते अत्यंत दुर्गम आहे, डोंगराळ पहाडी इलाका आहे सगळा, आणि तिथं त्यांनी तो पराक्रम गाजवला होता.
हं, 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 हं. प्रतिकूल परिस्थिती. हं, हं.
पाकिस्तानची पिछेहाट झाली आणि आपला तो प्रदेश आपल्याकडे राहिला.
हं.
त्यामध्ये राऊ कांबळेंचं खूप मोठं योगदान होतं आणि ते त्या युद्धात शहीद झाले होते.
हं. बरोबर, बरोबर.
अशा एका मोठ्या माणसाचा इतिहास मी माझ्या त्या पुस्तकाच्या माध्यमातून सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार.
हं, हं. हं, हं. पुस्तकाच्या माध्यमात. बरोबर. अच्छा. तो 43ला बाबासाहेबांच्या प्रयत्नांमुळं महार बटालियन सारखीच बटालियन अस्तित्वात आली आणि त्यानंतर पहिल्यांदा म्हणण्यापेक्षा त्यांच्या आधी सुद्धा काही लोकांनी काम केलं असेल तसं, परंतु आपल्या तालुक्यामधला इतका मोठा म्हणजे पराक्रमी माणूस तिथं जातो, ही एक खरंच आपल्यासाठी खूपच महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर. अगदी बरोबर.
तर हा खूप आधीचा काळ आहे, म्हणजे 1947 म्हणजे याला आता खूप 75 वर्षाचा काळ लोटलेला आहे.
हो, हो. हो, हो, हो.
तर इतक्या पाठीमागं जाऊन त्या व्यक्तिरेखेबद्दल जाणून घेणं किंवा त्यांच्याबद्दल माहिती करून घेणं हे कसं तुम्हाला शक्य झालं? याच्याबद्दल कशी माहिती तुम्ही जमवली?
खरं तर भारताच्या इतिहासामध्ये अशा सगळ्या उपेक्षित लोकांचं खूप मोठं योगदान आहे.
हं. हं.
परंतु इतिहास लेखनामध्ये या लोकांच्या पराक्रमाकडं, त्यांच्या त्यागाकडं, त्यांच्या समर्पणाकडं दुर्लक्ष झालेलं आहे.
हं. हं. दुर्लक्ष झालेलं आहे.
त्याची कारणं इथल्या समाजव्यवस्थेमध्ये आपल्याला शोधता येतील.
हां, हां. बरोबर.
परंतु राऊ कांबळेंच्या बाबतीत मी एवढंच सांगेन की मी 9वीत असताना
हं, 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 हं.
हं, हं.
मी पहिली कथा त्यांच्याबद्दलची वाचली होती. आमचे पाहुणे आणि शाहूवाडी तालुक्यातले एक सुप्रसिद्ध लेखक, आता ते हयात नाही आहेत, अनंत घोडे, त्यांनी तो एक मृत्युंजय नावाचा कथासंग्रह लिहिला होता आणि ही जी टायटल स्टोरी आहे, शीर्षक कथा आहे, ती राऊ कांबळेंच्या चरित्रावर होती.
बरोबर. बरं. हं. हां. चरित्रावर ते.
आणि ते पुस्तक माझ्या तेव्हा म्हणजे त्या पुस्तकाबाबतची माहिती माझ्यापर्यंत, कारण त्यांचं गाव मलकापूर आहे आणि मलकापूर हे माझ्या मामांचं गाव होतं, त्यामुळं मला ते माझ्या कानावर आलं आणि एक उत्सुकता लागली, अरे एवढा मोठा पराक्रमी माणूस कोण आहे आणि तो आपल्या परिसरातला आहे, आपल्या सांबू गावातला आहे, शाहूवाडी तालुक्यातला आहे.
हां. हं, हं. बरोबर. बरं. हं. हं. हां.
आणि तेव्हापासूनच एक कुतूहल होतं, उत्सुकता होती, पण अजाणतं वय होतं, पण ते कानावर येत होतं.
बरोबर.
कॉलेजनंतर मी जेव्हा पुन्हा वाचत गेलो कॉलेजच्या शिक्षणानंतर, तेव्हा तो मूळ कथासंग्रह मी वाचला.
हं. हं.
त्याला जरा दाभोळे सुप्रसिद्ध विचारवंत त्यांची प्रस्तावना आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ही कथा सत्यकथा आहे, सत्यकथा आहे असं त्यांनी निर्वाळा दिलेला आहे.
हां. हं. अच्छा. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यानंतर अनंत घोडेंचं निधन झालं, त्यामुळे मला प्रत्यक्ष त्यांच्याबरोबर बोलता आलं नाही, परंतु त्या कथेतल्या, त्या सत्यकथेतल्या संदर्भाने मी थोडंसं वाचत गेलो, शोधत गेलो आणि शहीद राऊ कांबळे यांच्या पत्नी साऊबाई कांबळे यांची 2014मध्ये 13-14च्या दरम्यान मी मुलाखत घेतली.
बोलता आलं नाही. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं. बरं.
आज त्या पण हयात नाही आहेत, पण त्यांची मी मुलाखत घेतली तेव्हा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध इतिहास संशोधक माझे बंधू सुहास नाईक हे सोबत होते.
हां, हां. हं. हं, हं.
आम्ही त्यांची मुलाखत घेतली आणि त्या कथेमध्ये अनंत घोडेंनी मांडलेला इतिहास तो अर्थात तेव्हाही साऊबाईंच्या मुलाखतीतूनच त्यांच्याकडून माहिती घेऊनच त्यांनी ते लिहिलं होतं.
हं. हं. हां, हां. बरं. हं.
आणि साऊबाई मला जे सांगत होत्या ते आणि तो एक मृत्युंजयमधलं कथानक, ती अर्थात सत्यकथाच होती, त्यामुळे साधर्म्यच होतं ना, सत्यच होतं ते, दोन्ही गोष्टी मिळत्या जुळत्या होत्या.
हं. कथानक. घोडेंचं. सत्य आहे. बरोबर. सत्यच. मिळत्या-जुळत्या होत्या. हां.
त्यामुळे याच्यावरती आपण अधिक व्यापक प्रमाणामध्ये आपण लिहिलं पाहिजे असं मला तेव्हापासून वाटत होतं.
हं.
पण मला आणखी काही कागदपत्र मिळत नव्हती किंवा काही संदर्भग्रंथ मिळत नव्हते.
हं.
पुन्हा मी वाचत गेलो आणि मला एक विलक्षण आणि सुखद असा धक्का बसला की बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्रकार चांगदेव भगवान खैरमोडे यांनी जे बाबासाहेबांचं खंडात्मक चरित्र लिहिलेलं आहे त्यातील एका खंडामध्ये
हं. हं, हं. हं. हां, हां, हां. हं, हं. हं.
खैरमोडेंनी महार बटालियनवरती प्रदीर्घ असं लेखन केलेलं आहे आणि त्यामध्ये हवालदार राऊ कांबळे यांचं बलिदान, त्यांचं शहीद होणं आणि स्वतः ते खैरमोडेंनी त्याचं म्हणजे उल्लेख केलेला आहे.
खैरमोडेंचं. हां, हां. बरं. हं, हं, हं. हं, हं. त्यांच्या लेखणीमधनं. हां, हां. हां. बरं.
आणि ते जेव्हा माझ्या हाती लागलं तेव्हा मला प्रचंड आनंद वाटला, अभिमान वाटला की हा आमच्या तालुक्यातला माणूस एका उपेक्षित जाती समूहातला, हा दंतकथा नव्हे किंवा साऊबाई कांबळे सांगतायत म्हणून नव्हे, पण साऊबाईंच्याकडं मला कोणती कागदपत्र वगैरे बघायला मिळाली नाही.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां. म्हणजे ही निव्वळ दंतकथा नव्हे. बरोबर. हां, हां. हां, हां, हां.
मला फक्त त्यांचा एक फोटो तिथं मिळाला.
हं. हां. हं.
बाकी त्यांची काही कागदपत्र किंवा काय असं बघायला मिळालं नाही.
हं. हं.
परंतु जेव्हा खैरमोडेंचं मी वाचलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे हे किती मोठं काम आहे.
हं. बरोबर. हं.
आणि तो सगळा रोमहर्षक असा इतिहास त्यांनी जो पुराव्यानिशी मांडलेला आहे खैरमोडेंनी, तो हे सगळं बाबासाहेबांच्या प्रेरणेतनं ते भरती झालेले होते.
हं. हं. बरोबर. बरोबर. हां, हां, हां.
हे सगळं जेव्हा मी बघितलं त्यावेळेला म्हटलं हा खूप मोठा माणूस आहे.
मोठा. हां.
आणि हवी तशी दखल शहीद राऊ कांबळेंची कुठं घेतली गेली नाही आहे.
हं. हं, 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 हं. हां.
आणि हे आपलं कर्तव्य आहे, आपण त्यांच्या पुढच्या पिढींमधले आहोत, तर आता आपण लिहायला लागलोय, आता आपण आपल्या इतिहासाचं उत्खनन करणं गरजेचं आहे आणि असे अंधारात राहिलेले जे महानायक आहेत त्यांना शोधून काढणं हे आपल्याशिवाय कोण करणार?
हो, बरोबर. हं. हं. करतो. हं. बरोबर. हं, हं, हं.
या भूमिकेतून मी पुन्हा आणखी काही संदर्भ जुळवत गेलो, मिळवत गेलो आणि मग ह्या पुस्तकाचं लेखन झालं.
हं. हं. हं, हं. बरं, यासाठी संदर्भ जुळवत असताना मग पुढे तुम्ही काय काय आणि रिसर्च केलं?
यासाठी मी महाराष्ट्रातील महार बटालियनच्या अनेक अभ्यासकांच्या मी मुलाखती घेतल्या, त्यांच्याबरोबर बोललो, त्यांच्याकडची काही कागदपत्र मी बघितली.
हं, हं. हां, हां, हां. हं, हं. हां, हां, हां.
खरं तर तुम्ही मगाशी उल्लेख केला ते अगदी खरं आहे की 1890च्या दरम्यान बाबासाहेबांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर यांनी पुन्हा ब्रिटिशांनी आम्हाला सैन्यामध्ये भरती करून घ्यावं यासाठी न्यायमूर्ती रानडे आणि महात्मा फुलेंच्या सहकार्यानं ब्रिटिशांकडे पाठपुरावा केलेला होता.
हं. हं, हं, हं. सैन्यामध्ये घ्यावं. हां, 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 हां.
म्हणजे खूप मंडळी त्यावेळेला होती.
बरोबर.
आणि बाबासाहेबांच्या म्हणजे बाबासाहेब ज्यावेळेला गोलमेज परिषदेतून आले तेव्हा त्यांनी पुन्हा त्याकडं व्हॉइसरायकडं या विषयावरती पाठपुरावा केला आणि बाबासाहेबांच्या प्रयत्नांचं यश म्हणून साधारण 1942च्या दरम्यान पुन्हा अस्पृश्य लोकांना सैन्यामध्ये ब्रिटिशांनी घेण्याचा निर्णय घेतला.
हं, हं. हां. सैन्यामध्ये. हां.
आणि बाबासाहेबांनी केलेल्या आव्हानानुसार त्यामध्ये पण आणखी रोमांचक कथा आहेत.
हां, हां.
म्हणजे मला साऊबाईंनी सांगितलेलं होतं की बाबासाहेबांची आणि राऊ कांबळेंची भेट, राऊ कांबळे भेटायला गेले होते बाबासाहेबांना आणि राऊंची अशी तगडी शरीरयष्टी वगैरे बघितल्यानंतर राऊ कांबळेंची भूमिका होती की अरे आमचा हा मसीहा, आमचा मुक्तिदाता, आमच्यासाठी लढतोय, भांडतोय.
हां. हां. बाबासाहेबांना. हं, हं, हं. हं. बरोबर.
डोकं ठेवलं पायावर बाबासाहेबांच्या, बाबासाहेबांनी उठवलं, काय करतो, शिकलायस का?
हं, हं.
तर नाही.
हं.
मग तुझी दणकट शरीरयष्टी आहे, तू सैन्यात जा, असा सल्ला बाबासाहेब देत आहेत.
हां, हां. हं.
आणि मग बाबासाहेबांच्या आव्हानाला प्रेरणेतनं, आव्हानाला प्रतिसाद देत राऊ कांबळे तिथं जात आहेत आणि आपला पराक्रम गाजवत आहेत आणि आपल्या म्हणजे समूहाचं, आपल्या भागाचं तिथं म्हणजे प्रतिनिधित्व करतायत आणि ते गाजवतायत.
प्रेरणेने. हं. हं, हं. नेतृत्व करतायत. प्रतिनिधित्व करतायत. गाजवतायत. आता राऊ कांबळेंचं काय म्हणूया आपण त्यांचं स्मृतीस्थळ म्हणा किंवा त्यांचं असं मूर्त स्वरूपामध्ये असं काही आहे कुठं समाधी किंवा असं काही स्मारक वगैरे त्याची दखल वगैरे घेतलेली आहे?
तर सागर नावाचं जे लष्करी ठाणं मध्य प्रदेशमध्ये आहे तिथं राऊंचा म्हणजे
हं, हं.
प्रत्यक्ष तिथं फील्डवर ते ज्यावेळेला शूट करत होते पाकिस्तान, त्या पोझिशनमधला एक पुतळा आहे असं आपल्याच परिसरातल्या काही सैन्यातल्या निवृत्त अधिकाऱ्यांनी किंवा सैन्य दलातून निवृत्त होऊन आलेल्या लोकांनी मला सांगितलं.
आहे तिथं,
त्याचा एक फोटो सुद्धा आपल्याकडे आहे, पण मी प्रत्यक्ष त्या स्थळाला भेट दिलेली नाही आहे. खरं तर ते भेट देणं गरजेचं आहे.
बरं. पण राऊ कांबळेंचं आपल्या तालुक्यामध्ये किंवा त्यांच्या गावानं त्याची दखल म्हणा किंवा आपल्याही समूहामधल्या काही संघटनांनी किंवा लोकांनी त्याची पुरेशी दखल घेतलेली नाही. याच्या पाठीमागचं कारण त्यांच्या इतिहासामधले फारसे दाखले त्यांचे मिळत नसावेत किंवा कसं काय काय त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी?
केवळ ते खरं तर पूर्वाश्रमीच्या महार जातीमधले. मग मी या जातीमधल्या सुद्धा काही जाणकारांशी बोललो, सैन्य दलामध्ये असणाऱ्या लोकांशी बोललो, त्यांना हा इतिहास माहिती आहे.
माहिती आहे.
मी आपल्या शाहूवाडी परिसरातल्या आणि एकूणच महाराष्ट्रातल्या अनेक महार बटालियनच्या अभ्यासकांशी बोललो. ते काय फक्त एका जातीतले नव्हते, महार जातीतले किंवा आताच्या दलित जातीतले नव्हते, ते वेगवेगळ्या जाती समूहातले होते. त्यांनाही हा इतिहास माहिती आहे.
माहिती आहे.
पण ज्या पद्धतीनं राऊंची दखल घ्यायला पाहिजे होती तर तेवढी घेतलेली नाही आहे. अर्थात त्याला खूप आपल्या सगळ्या राऊंच्या अवतीभोवती असणारे लोक किंवा ज्यांच्याकडे जागरूकता पाहिजे अशा लोकांची अनास्था हे सुद्धा कारण असू शकेल. पण त्यांचं काही स्मृती स्थळ वगैरे असं काही आपल्या तालुक्यात तरी त्यांना खूप साऊबाई हयात असताना शासनाकडे खूप पाठपुरावा केल्यानंतर त्यांना काही जमीन त्यांना मिळाली आणि तिथं त्यांची आता काही वंशज तिथं राहत आहेत शाहूवाडी.
नाही. राहतात बरं. सांबू या गावानं किंवा त्या ग्रामपंचायतीनं पण त्यांच्याबद्दल असं काही जाणून घेण्याचा प्रयत्न केला किंवा त्याचं स्मारक उभा करण्याचा
सांबूमध्ये सुद्धा आम्ही गेलो, तिथल्या काही जुन्या जाणत्या लोकांशी बोललो, तर त्यांना हा इतिहास माहिती आहे. पण शेवटी हे कुणी करायचं हा प्रश्न राहतो. त्यांच्याही काही मर्यादा असतील ग्रामपंचायत म्हणून किंवा काय.
बरोबर,
पण हा सगळ्यांचंच म्हणजे आपल्या समाजाचंच, सगळ्या म्हणजे सर्वच समाजाचं, तालुक्याचं हे वैभवशाली इतिहास आहे आणि तो वारसा आपण जपायला पाहिजे.
बरोबर,
म्हणजे कुठल्या तरी निमित्तानं तो जपला पाहिजे. त्यांचं काही स्मृती भवन उभं करावं, एखादा स्मृतीस्तंभ उभा करावा किंवा मग कुणाला काय शक्य असेल त्यांनी करावं. मला असं वाटलं की हा इतिहास नव्या पिढीसमोर यावा, तो राहावा, टिकून राहावा. नाहीतर ते दुर्लक्षित राहिलं तर ते मग पुढच्या पिढीला आम्ही काय सांगणार आहोत, राऊ कांबळे कोण होते, आमच्याकडे सांगण्यासारखं काय आहे. उद्या ज्यांच्याकडे मौखिक काही माहिती आहे म्हणजे मौखिक परंपरेनं त्याच्या व्यतिरिक्त, म्हणून मी हा प्रयत्न केला. तो माझा प्रयत्न खूप तोकडा आहे, त्या प्रयत्नाला खूप मर्यादा आहे, त्याची मला नम्र जाणीव आहे. खरं तर त्याच्यावर आणखी खूप काम करता येण्यासारखं आहे.
पण ठीक आहे, मी असं ठरवलेलं आहे की मला जेवढं माहिती झालं, ज्ञात झालं, तेवढं मी लिहून ठेवलं पाहिजे आणि लोकांसमोर आणलं पाहिजे.
माहिती आहे. बरोबर आहे. बरं, तुम्ही हे लेखन करत असताना अनेकांच्या मुलाखती घेणं किंवा काही संदर्भ धुंडाळणं असं करत राहिलात.
हो, हो. हो, हो.
तुम्हाला ठोस असे संदर्भ तुम्ही मगाशी म्हटलात जरा दाभोळे, परत याच्या व्यतिरिक्त अजून काही संदर्भ तुम्ही
नाही, महार बटालियनचे खूप मोठे अभ्यासक स्मृतिशेष विनायक खांबे हे पुण्यामध्ये त्यांनी महार बटालियनचं एक संग्रहालयच निर्माण केलेलं आहे.
अच्छा. हां.
महार बटालियनचा इतिहास, त्यातले संदर्भ ग्रंथ आणि ते सगळं त्यांनी तिथं उभं केलं होतं. त्यांची मला खूप मदत झाली. आज ते हयात नाही आहेत, पण त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं आणि राऊंच्या बाबतची म्हणजे त्या माहितीला प्रमाणित करणं, म्हणजे मी नेहमी मला ही खरं आहे का, तर ते हो, म्हणजे ते अभ्यासकच होते अशा पद्धतीनं. आणि विशेषतः यामधला मुख्य जो दुवा होता माझ्या सगळ्या अभ्यासात आणि मांडणीमध्ये तो साऊबाई कांबळे यांची मुलाखत
मुलाखत, ज्यांची तुम्ही प्रत्यक्ष भेट घेतली.
प्रत्यक्ष भेट घेऊन सांगितले, त्यांनी बघितलेलं आहे, म्हणजे त्या त्यांच्या पत्नी आहेत आणि त्या साक्षीदार आहेत त्या सगळ्या गोष्टींना. अत्यंत कमी वय होतं त्यांचं, अजाणत्या वयात त्या विधवा झाल्या, म्हणजे हे शहीद झाल्यानंतर.
शहीद झाल्यानंतर.
पण शेवटपर्यंत त्या माऊलींना असं सांगितलं की मी दुसरं लग्न करणार नाही. ज्याचं नव्हती, नाही.
त्यांना मुलं, राऊ कांबळे त्यांना मुलं नाही.
कधी मी सांगतो काय की त्या तर अजाणत्याच होत्या जी घटना घडली तेव्हा, पण उभं आयुष्य त्यांनी त्यांच्या नावाचं म्हणजे नाही, मला दुसरा काही निर्णय घ्यायचा नाही, मला प्रचंड अभिमान आहे, मी पूर्ण आयुष्य असं काढायला तयार आहे, माझ्या नवऱ्यानं या देशासाठी बलिदान दिलेलं आहे, त्याचा मला अभिमान आहे.
अजाणत्या होत्या तेव्हा. हां, हां. हां, हां. अशा
या भावनेतनं त्यांनी शेवटपर्यंत राऊंच्या नावासाठी काम केलं आणि त्या लोकांशी बोलायच्या.
बरं बरं. आता या राऊंच्या या कार्याची दखल किंवा जरी इतर माध्यमातून घेतली गेली नसली तरी पण तुम्ही लेखन कार्याच्या माध्यमातून त्यांचं हे संपूर्ण रोमहर्षक असं चित्रण तुम्ही करताय आपल्या पुस्तकामधनं.
हो. हो.
या पुस्तकाच्या संदर्भामध्ये या पुस्तकामध्ये नेमकं काय काय या सगळ्या डिटेलवरती आपण बोलणार नाही आहोत, परंतु मला असं वाटतं की आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून लोकांना हे कळेल की असाही कोणीतरी आपल्या तालुक्यामधनं माणूस होऊन गेला की ज्यांचा पराक्रम आहे, जे जे आपल्या कम्युनिटीमधले होते, त्याचा आपल्या समाजासाठी कितपत लाभ होईल किंवा आपली लोक किती इन्स्पायर होतील असं तुम्हाला वाटतंय?
हं. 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 हो, हो. नाही, मी एक सांगतो, राऊंच्या ते जो इतिहास आहे सगळा, त्यांनी जी तिथं पराक्रम गाजवलेला आहे, तर म्हणजे याला पुरावे आहेत आणि हे पूर्वसुरींनी जे काही थोडंफार लिहिलेलं आहे, जे खैरमोडे असतील, अनंत घोडे असतील किंवा खांबे साहेब असतील की जे आज हयात नाहीत पण त्यांनी लिखाण केलेलं आहे.
हं, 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 हं,
तर या सगळ्यांच्या याच्यातून म्हणजे विवेचनातून असं पुढं आलेलं आहे की राऊ कांबळे पठाणांची फौज होती, पाकिस्तानी सैन्य, आणि ते पठाण नेतृत्व करत होते.
हं, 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 हं,
आणि ज्यावेळेला ते हवालदार राऊ कांबळे आणि दुसरे एक होते बारक्या कांबळे, ह्या दोघांनी मिळून तिथं तो मोर्चा सांभाळला.
हं. बारक्या कांबळे. हं, हां, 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 हां.
प्रचंड आक्रमकपणे त्यांनी तिथं जे पराक्रम गाजवला आणि त्यामध्ये बरेचसे पाकिस्तानी सैनिक मृत्युमुखी पडले.
गाजवला. हां, हां, हां.
दरम्यानच्या काळामध्ये आपलं सगळंच सैन्य, आपली सगळीच जर तुकडी तिथं थांबली असती तर त्यांचंही त्यामध्ये मरण अटळ होतं, कारण संख्येनं आणि साधनांनी ते जास्त होते.
हं. बरं. जास्त. हं.
पण या दरम्यान ह्या दोघांनी हा मोर्चा सांभाळलाय असं म्हटल्यानंतर आपली तुकडी पाठीमागं जायला जवळजवळ 1.5-2 किलोमीटर त्यांना संधी मिळाली.
हं. हं. संधी मिळाली. हां, हां.
आणि या दोघांनी तिथे हे दोघे शहीद झाले, पण आपलं सैन्य सुरक्षितपणे पाठीमागं गेलं.
हां, हां, हां. इतरांचं संरक्षण केलं ते.
हा, इतरांचं संरक्षण केले. खूप मोठा पराक्रम होता.
मोठा पराक्रम.
आणि हे जेव्हा त्या पाकिस्तानी तुकडीच्या जो लीडर आहे त्याच्या लक्षात आलं, तेव्हा तो म्हणाला, हे दोघेच आहेत, कोणी दिसत नाही आणि हे एवढं कसं काय आपल्यावर आक्रमण करू शकतं.
हं.
म्हणून तो एक 300 मीटर असा दुरून पाठीमागून आला आणि बघितल्यानंतर राऊंचा आवेश, त्यांची आक्रमकता बघितल्यानंतर त्यानं दुसऱ्या हत्यारानं,
हं. हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे त्यानं गोळीबार केला नाही, तर त्या हत्याराने त्यांची मान उडवली.
हं, हं. अरे बापरे! संगिनी का किंवा काहीतरी बोलतात त्याला.
हां, ते मान उडवल्यानंतर आश्चर्य वाटेल, पण ही वस्तुस्थिती आहे.
हं. हं. हं, हं.
त्याही अवस्थेमध्ये धडावर शिर नाही, त्याही अवस्थेमध्ये राऊंचा हात बरोबर त्या मॅगझिनकडे गेला आणि ते उडलं आणि पाकिस्तानचे आणखी त्याही कंडिशनमध्ये पाकिस्तानच्या सैनिकांना त्यांनी खात्मा केलेला आहे.
हं, हं. हं. ट्रिगरवरती, ट्रिगरवरती. हं. अच्छा.
हे ज्या वेळेला त्यांनी बघितलं त्यावेळेला तो ओरडत सुटला, अरे हे काय भूत आहे का काय आहे, म्हणजे असं कसं काय.
हं. हं. हां, हां. हां, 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 हां.
आणि तो तिथून पळून गेला. पण काही काळानं ते शांत झाले आणि तिथं त्यांचा मृतदेह आणि तिथं त्यांच्यावर भारतीय सैन्यानी, सैन्य दलांनी इतमामात अंत्यसंस्कार केले आणि त्यांचे फक्त कपडे इकडं साऊबाईंच्या पत्त्यावर इकडं पाठवून देण्यात आली होती.
हं. हां, हां. हां. बरं. हं. हं. अच्छा. हां. अरे!
असं म्हणजे साऊबाई म्हणाले होते की पंडित जवाहरलाल नेहरूंनी आम्हाला पत्र लिहिलं होतं त्यांच्या हस्ताक्षरात.
हं. हं. हो. पण
हां, पण ते पत्र काही मला त्यांच्याकडे मिळालं नाही.
मिळालं नाही. हां.
त्या म्हणाल्या ते गहाळ झालं किंवा काय, वर्षे झाली.
वर्ष झाली त्याला, खूप वर्ष.
आणि त्या 2020 मध्ये कोरोना पॅन्डेमिक मध्ये त्या वारल्या, त्या दरम्यान त्या वारल्या.
हं. 2000, हां, बरोबर आहे. दरम्यान ते गहाळ झालं. महार बटालियनमध्ये भरती होणारी अनेक लोकं, अनेक जवान आपल्या परिसरामध्ये आहेत आणि खूप ते पराक्रम गाजवतात.
हं, हं. हो.
परंतु महार बटालियनमध्ये पराक्रम करणाऱ्या अशा अनेक लोकांबद्दल फारशी माहिती आपल्याकडं नसते किंवा महार बटालियन नावाची बटालियनसुद्धा आहे, असू शकते, याबद्दल फार क्वचित लोकांना माहिती असतं.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
याबद्दल काय तुम्ही सांगाल?
हां, नाही, सुरुवातीच्या काळामध्ये होतंच, जे शीख रेजिमेंट होतं.
हं.
महार मराठा होतं.
हं, हं. मराठा. हं, हं.
मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे ब्रिटिश आमदारीमध्ये या भरतीवर निर्बंध आणलेले होते.
हं. आणले गेले. हां, हां.
त्याला पण काही सामाजिक कारणं होती.
हं. हं, हं, हं.
या वर्गातल्या काही लोकांनी ब्रिटिश शासनाकडे पाठपुरावा केला आणि त्यानंतर मग पुन्हा भरती सुरू.
हं.
पण महार बटालियनचा इतिहास हा अत्यंत रोमहर्षक आहे, रोमांचक आहे आणि या माणसांनी सुद्धा देशासाठी प्रचंड मोठं अतुलनीय योगदान दिलेलं आहे.
रोमहर्षक आहे. हं. योगदान केलं. दिलेलं आहे. हं.
या देशाचं संरक्षण करण्यामध्ये, या देशाचं मान गर्वानं नेहमीच अशी पराक्रमानं उभी ठेवण्यामध्ये या बटालियनचं खूप मोठं योगदान आहे.
हं. हं. हां.
असं इतरांचंही आहे आणि हा देशासाठी लढणारे लोक आहेत हे, असं खूप म्हणजे आपल्याला त्याचे संदर्भ सांगता येते.
बरं, देशासाठी आपण काही लढा. केवळ महार बटालियनच असं नव्हे, आपल्या परिसरामध्ये अनेक समाजातली लोकं, अनेक समाजामधले तरुण हे आर्मीमध्ये भरती होतात आणि ते आपल्या परीनं योगदान देतात. काही लोकांनी हौतात्म्यसुद्धा पत्करलेलं आहे.
हम्म.
जसं की गोगव्याचे आपल्या सावन माने म्हणून एक तरुण 20-22 मधला तरुणांनी आपलं त्यांनी हौतात्म्य पत्करले.
हम्म. हम्म.
अशी अनेक माणसं खरं तर आपल्या तालुक्यामधनं आहेत.
हम्म.
आपल्या दुर्गम भागामधली लोकं अनेक भरती होतात आणि देशासाठी योगदान देतात.
हम्म. हम्म.
अशा सगळ्या लोकांसाठी खरं तर आपलं पुस्तक हे प्रेरणादायक ठरेल आपल्या पुस्तकासाठी आणि त्यानंतर त्या पुस्तकाबद्दल येणाऱ्या ज्या प्रतिक्रिया असतील, पुस्तक जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि आपलं या विषयापुरतं आपलं मुलाखत इथं आपण थांबवूया.
हम्म.
तुम्ही माझ्या चॅनलसाठी वेळ दिलात आणि या विषयावरती आपण बोललोत, याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि इथं आपण थांबूया. हं.
फक्त काही क्षण घेतो की आत्ता जी आपली काही चर्चा झाली ती अगदी वरवरची चर्चा झालेली आहे पुस्तकाबाबत.
हां, हां. हं. हं. हां, हां.
या रोमहर्षक घटनांसह, संदर्भांसह अनेक अलक्षित असे संदर्भ आणि त्याच्याही पलीकडचा इतिहास हा सगळा आपल्याला पराक्रमी योद्धा शहीद राऊ कांबळे या पुस्तकात वाचायला मिळणार आहे.
हं. हां. हां. हं. हं, हं, हं. हं. हं.
महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध इतिहास संशोधक डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर यांची या पुस्तकाला प्रस्तावना आहे.
हं. हं. हं.
मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करेन की प्रकाशनानंतर हे पुस्तक आपण घ्यावं, हा इतिहास समजून घ्यावा आणि त्यातून प्रेरणा घेऊन आपण पुढे कार्यरत राहू.
हं. हं. हं.
धन्यवाद.
धन्यवाद.